khandesh special varan batti बनवून इथं तयार आहेत. बघू शकतात बट्ट्या किती छान अशा नरम झाल्या आहेत. बट्टी तुम्ही वरणासोबत किंवा वांग्याच्या भाजीसोबत एन्जॉय करू शकतात. कुरकुरीत आणि अगदी नरम अशा बट्ट्या तयार झाल्या आहेत. बट्ट्या नर नरम होण्यासाठी इथं व्हिडिओमध्ये काही ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? अर्चूज होम अँड किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. चला तर वरण बनवायला घेऊया. इथं अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे. डाळ चांगली तीन चार वेळेस तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. आणि इथं मी आता एक ग्लास पाणी घालते आहे आणि त्यामध्ये डाळ शिजवतानाच त्यामध्ये थोडीशी हळद घाला. एक चमचा हळद घालते आहे म्हणजे वरणाला छान अशी चव येते. एक चमचा हळद घातली आहे आणि हिंग घालते थोडासा. हिंग हा पचनाला चांगला असतो. तुरीची डाळ ॲसिडिक असते म्हणून त्यामध्ये हिंग घाला म्हणजे पचन चांगलं होईल. आणि थोडंसं तेल घालते आहे. तेलाने काय होईल, डाळ पटकन शिजली जाईल आणि वरणाला छान अशी चव येते. आता इथं चार शिट्ट्या आपण काढून घेऊयात. चला आता बट्टीसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. इथं मी गव्हाचं पीठ घेतले जाडसर. याच्यामध्ये मी मकासुद्धा मिक्स केला आहे. गहू आणि मका असं हे पीठ आहे. तुमच्याकडे असं पीठ नसेल तर गव्हाच्या पिठामध्ये बारीक पीठ असलं तर त्यामध्ये जाडसर रवा घालूनसुद्धा तुम्ही बट्टी तयार करू शकतात. आता यामध्ये घालते चवीनुसार मीठ आणि थोडासा ओवा घेतला आहे. एक चमचा ओवा हातावर क्रश करून घ्यायचा. ओवा क्रश करून घाला म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे तो त्या बट्टीमध्ये उतरेल. आणि अर्ध्या चमचापेक्षा कमी इथं मी खाण्याचा सोडा घालते आहे. सोडा जास्त एकदम जास्त पण नका घालू, नाही तर सोड्याने बट्ट्या ह्या लाल होतात. थोडा अर्ध्या चमच्यापेक्षा कमी सोडा घातला आहे. आणि आता इथं जे मेन आहे, मेन ट्रिक सांगते आहे नरम होण्यासाठी, ती म्हणजे तेलाचं मोहन. इथं दोन पळ्या मी तेल घातलं आहे, कच्चं तेल, गरम नाही केलेलं. आणि आता हे कोरडे जिन्नस आपण चांगले मिक्स करून घेऊयात. इथं बट्ट्यांना कलर येण्यासाठी थोडीशी चिमूटभर हळद घाला, म्हणजे बट्ट्यांना छान असा कलर येईल. चिमूटभर हळद घालते आहे. आणि आता आपण हे सर्व चांगलं कोरडं जिन्नस मिक्स करून घेऊया. तेलाचं मोहन दिल्याने काय होतं ना, बट्ट्या छान अशा नरम होतात. आणि आता हे सर्व पीठ आपण ते मोहन आहे तेलाचं सर्व पिठाला लागलं गेलं पाहिजे. ज्या गुठळ्या झाल्यात पिठाच्या त्या सर्व मोडून घेऊयात. छान असं पीठ हातावर सोडून घ्यायचं.
कलर चेंज होईपर्यंत आपण हे पीठ चांगलं चोळून घेऊयात हातावर. हे बघा, ही प्रोसेस मेन आहे, ही प्रोसेस तुम्ही नक्की फॉलो करा. हे बघा, हातावर पीठ घ्यायचं आणि असं चोळून घ्यायचं दोन्ही हातांनी, म्हणजे जे मोहन आहे ते पूर्ण पिठाला लागलं गेलं पाहिजे. हे असं केल्यानेच बट्ट्या छान अशा नरम होतात, खायला पण खूप छान अशा लागतात, अजिबात कडक होणार नाही. एकदा तुम्ही ही प्रोसेस फॉलो करून बघा. अशाच नवीन नवीन ट्रिक्ससाठी आणि रेसिपीजसाठी अर्चूज होम अँड किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, असा गोळा तयार होईपर्यंत पीठ चांगलं हातावर चोळून घ्यायचं. हे बघा कसा गोळा तयार होतोय. अजून एक मिनटं मी इथं परतून घेते. अगदी दोन तीन मिनटं ही प्रोसेस करा तुम्ही. तुम्हाला जर तेल कमी वाटलं तर तुम्ही अजून त्यात थोडं तेल घालून चांगलं पीठ चोळून घ्या. हे बघा कशी किती बाइंडिंग येते पिठाला. हे बघा, अजून त्यात पाणीसुद्धा घातलेलं नाही आहे. चला तर आता इथं पाणी घालून पीठ तयार करून घेऊ, पीठ मळून घेऊ. अजिबात सैलसर किंवा घट्ट असं पीठ मळायचं नाही आहे, मीडियम असं पीठ मळून घेऊ. पाणी लागेल तसंच घाला, थोडं थोडं करून घाला म्हणजे आपल्याला अंदाज येईल. आता यामध्ये मी अजून थोडं पाणी घालते आहे, म्हणजे आपल्याला बरोबर अंदाज येतो. एकदम घट्ट पण पीठ नका मळू, रेस्ट करायला ठेवू आपण पीठ, तेव्हा त्यानंतर परत घट्ट होतं. हे बघा, असं पीठ तयार करून घ्या, मळून घ्या. पातळ पण नको, एकदम घट्ट पण नको. आता हे रेस्ट करायला ठेवून देऊया दहा मिनटं. इथं डाळ ही आपली चांगली शिजली आहे बघा. आता हे चांगलं आपण रवीने घोटून घेऊयात आणि गरम पाण्यातच ही डाळ घालायची, म्हणजे वरण छान असं चवदार होतं, छान लागतं चवीला. बघू शकता डाळ किती एकसारखी शिजलेली आहे, इझिली मॅश झाली खूप. हे बघा, एकसारखी अशी डाळ शिजलेली आहे. आता मी इथं गरम करायला पाणी ठेवलं आहे. गरम पाण्यातच आपण ती डाळ घालूया, शिजलेली डाळ. आता तुम्हाला वरण कितपत घट्ट पातळ लागतं तसं तुम्ही त्यानुसार पाणी घाला. मी तर जरा पातळच करणार आहे, बट्टीसोबत पातळच वरण छान लागतं, नंतर ते खायला गेलं की खूप घट्ट होऊन जातं. हे बघा, अजून त्यात थोडं पाणी घालते आहे मी आणि चवीनुसार मीठ घालून दोन तीन मिनटं छान अशी त्याला उकळी काढून घेऊया.
असं गरम पाणी घातल्याने काय होतं, वरणाला छान अशी चव लागते. म्हणून तुम्ही असं नक्की हे प्रोसेस फॉलो करा. गरम पाणीच घाला वरणामध्ये, लवकर पण शिजलं जाईल आणि चवीला पण खूप छान लागतं. हे बघा, आता इथं वरणाला उकळी आली आहे. इथं वरण बनवून तयार आहे. हे बघा, बट्टीचं पीठ पण छान असं मळून घेतलं परत. हे बघा, छान त्याचे गोळे तयार करून घ्यायचे. आता छान असं गोल गोळा तयार करून घ्यायचा. हे बघा, पूर्ण असं पॅक करा त्याला, म्हणजे ते वाफवलं जाईल तेव्हा ते असं उलणार नाही. पूर्ण साईडने असं पॅक करून घ्या. इथं मी आता सर्व गोळे बनवून घेतलेत. आता छोटे दिसत आहेत गोळे, पण जेव्हा ते वाफवले जातील तेव्हा ते खूप फुलतात. आता तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये ठेवा, नाहीतर इडली पात्र असलं तर त्यातसुद्धा बट्ट्या वाफवल्या जातात. हे बघा, इथं भांड्याला चांगलं तेल ग्रीस करून घ्या आणि आता इथं मी बट्ट्या वाफवून घेते आहे. छान अशा बट्ट्या ह्या बनवून तयार होतात. हे बघा, इथं पाणी उकडलं आहे. आता यामध्ये आपण बट्ट्या ठेवूया वाफायला. खूप छान चवदार अशा ह्या बट्ट्या बनवून तयार होतात. आता हे जे आहेत तीन होल, ते बरोबर बट्टीच्या वर आले पाहिजे असंच ठेवायचे. याने काय होतं ना, छान अशा बट्ट्या वाफ शेकल्या जातात, वाफ लागते त्याला छान. हे बघा, बट्ट्या इथं दहा पंधरा मिनटं शिजवून घेतल्या आहेत, बघू शकतात. चाकूने तुम्ही चेक करू शकतात कितपत शिजलं आहे असं. चाकूला काहीच लागलेलं नाही म्हणजे तो बट्ट्या शिजल्या आहेत. आता मी इथं हे जरा गरमच कापली म्हणून ती अशी झाली. थोडं थंड होऊ द्या, मगच कापायला घ्या, म्हणजे छान एकसारख्या अशा कापल्या जातील सर्व. इथे सर्व कट करून घेते आता बट्ट्या. तुम्हाला कसा आकार हवा तसं तुम्ही कापून घ्या. मी अशाच कापून घेते आणि छान अशा कुरकुरीत अशा बट्ट्या तयार होतात. हे बघा, आमच्याकडे लग्नाच्या पंक्तीमधला फेमस मेनू आहे varan batti आणि वांग्याची भाजी. हे बघा, एकदम पातळ पण नाही कापायचं आणि एकदम जाड पण नको, म्हणजे तळताना त्या आतमध्ये पण शिजल्या गेल्या पाहिजेत. असंच मीडियम कापून घ्या. चला आता तळायला घेऊयात. तेल छान तापलं इथं. मीडियम टू हाय फ्लेमवर तळायचं, लो फ्लेमवर तळायचं नाही, नाहीतर जास्त तेल पितील. त्यात सोडा पण घातला आहे आणि एकदम हाय पण नको, नाहीतर मग ते वरतून जळतील आणि आतमध्ये कच्च्याच राहतील. म्हणून मीडियम, थोडा मीडियमच्या वर ठेवायचा गॅस.
आणि एकदम हायच्या थोडं कमी. हे बघा, आता इथं छान अशा बट्ट्या तळून घेऊयात. दोन्हीच एक साईड शेकली, परतली, तळली गेली की नंतर ते पलटी करून दुसऱ्या साईडने पण छान तळून घेऊ. बघू शकतात कलर किती छान असा कलर आला आहे. ह्या ज्या ट्रिक्स सांगितल्या आहेत त्या तुम्ही नक्की फॉलो करा. अगदी कुरकुरीत आणि नरम अशा बट्ट्या बनवून तयार होतील. हे बघा कलर किती चेंज झाला आहे. पलटत राहा त्यांना सारखं. हे बघा इथं आता बट्ट्या आपल्या इथं बनवून तयार आहेत, तळून झाल्या आहेत. बघू शकतात कलर. आता काढून घेऊयात. आता इथं मी बट्ट्या सर्व तळून घेतल्या आहेत. बघू शकतात कलर आणि त्याचा क्रिस्पीनेस पण तुम्ही बघू शकतात. हे बघा कुरकुरीत अशा आणि एकदम आतमध्ये शिजल्या गेल्या आहेत आणि किती इझिली तुटतंय बघू शकतात. अजिबात कडक नाही आहे. हे बघा. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. वरणासोबत तुम्ही बट्टी एन्जॉय करू शकतात, त्याचा का चुरमा करून. आणि वांग्याची भाजी, वांग्याची भाजी रेसिपी बघायची असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. खानदेश स्पेशल वांग्याची रेसिपी नक्की शेअर करेल. वरणामध्ये साजूक तूप आणि वरण गरम गरम varan batti असा आजचा हा मेनू बनवून तयार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर या जेवायला, भेटूया आणि पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.